पैशावाल्याला वाटते पैसा कुठं कुठं टाकू, है ना बाबू? आम्हाला नुसतं पोट भरायचंच पडलंय. आणलेला चिकन लॉलीपॉप, आणलेली आईस्क्रीम खायची फक्त, है ना बा? द्याव लेकराला कट करून. जेवण झाल्याने बी चिकन लॉलीपॉप भेटतो बघा.
चिकन.
नशीबवान. पण तुम्ही आणलं म्हणून अजिबात चव नाही. द्या ना खोलून. अरे बापरे, खुललं ते.
ए भाऊजी, ए भाऊ, ए भाऊजी. हम्म,
किती घाण केले. येऊ ए आ, ए अं, पहिल्या काळामध्ये असंच जेवायला बसायचे.
माझ्या मग.
राहुल साहेब, ओके. एफ डी करा.
एवढी का? ए एवढी का इथं ये.
तुम्ही म्हण ना सगळ्यांना आईस्क्रीम खायला या.
आईस्क्रीम खायला या चला. म- मोज मारा.
<laughs> मौज मारा. हम्म.
कोणाला खायचे असेल तर मोज मारा चला. चहा बनवा.
हम्म. या खा. कोणाला खायचे असेल तर नक्की या खायला.
आणि मोज मारून या.
हम्म. मौज मार म्हणजे काय रे?
म्हणजे गाडी करून या.
हा.
गाडी करून या.
काढे का एफडी? सगळीच काढा की बाई. राऊंड फिगर पंचवीस तरी करत जात नाही तर तीस. योग्याची काढली का माझी?
मा- माझी गाडी, माझी गाडी.
बापरे, निर्लज्ज सदा सुखी. योग्याची काढ ना वयानुसार.
हम्म.
हो.
शिक्षण.
<laughs> योगेश.
योगेश काय योगेश?
कसा खायला तू? मी पण लॉलीपॉप खायले बा.
मी सगळ्या डोळ्याच्या राधाबाई खाय.
चिकना डोळ्याचा राधा भाई, आम्हा काजळ शोभा देई. छान छान.
मम्मी मुलगी दादा.
नाही आला अजून ते. छान छान, व्हेरी गुड. <laughs> हाय, हॅलो, नमस्कार. बघा आमचा गोंधू.
मी दादानी खात मी दाताने.
अभिमन्यू म्हणतोस का हे र? हे बबड्या, अभिमन्यू म्हणतो एवढं लांब लचक. तितकं क- तसं खाल्यानं कसं होईल माय आपलं घरदार? हा, सांग ना.
चकना होईल जाईल चकना.
हम्म. मग आता चिकनवर लॉलीपॉप जमत नाही तुला खायला?
आ, मी खाणार नाही.
मग सगळं मीच खाऊन टाकू?
काय?
हम्म.
काय?
काय खाते ग? खातोस रे बाळा, सांग.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम खातो, आईस्क्रीम.
एक्स.
एक्स बनवला, एक्स. वाय बनव, वाय.
वाय नाही वाय.
बनवायते. हे बघ, मी लॉलीपॉप खाते आणि योगेश आईस्क्रीम खातो. तुझं झालं का जेवण?
चकना डोळ्या का?
आम्हा काजोळ शोभा देई. जेवण झालं का राणी ताई? अगं, तुझ्या भाऊजीने आम्हाला जेवण झाल्या लॉलीपॉप आणलाय. मग ते फेकून काय द्या.
दाबा.
हम्म. माय लेकरात करून साफ करायचं. मी सगळ्या रुमा स्वच्छ केल्या होत्या. हे पागल, बघावा त्याच्याकडे, बघा की जरासं.
जाऊ दे रे, फेकून दे.
जाऊ द्या, नाही त्या अजून तिन्ही संपल्या का? का डायरी नाही खाली?
संपलं. संपलं ए, राहू दे, फेकून दे बा.
एक एक चॉकलेट फ्लेवर.
हो, झालं. तब्येत कशी आहे ग तुझी राणीताई? वरी शिशीवर कोण हाय? छान वाटतंय वरी बसले तरी बी मला, पण खाली आला तर लय बेस्ट होईल. माय लय येडभूत आहे का हे?
मी होत नाही.
ओ साहेब, साफसफाई करा. हे सगळा पराक्रम तुम्हीच केलाय, मी नाही केला.
जा रे, हात पाय धु. हात पाय धु जा. उठा.
बरं, घराची साफसफाई ना योग्यच तरी करा.
अरे भरला. वीस.
ये लॉलीपॉप खायला आवडतो का तुला?
हा, चला, मस्त मोरले.
हो.
चल.
अजून खाय बाकी, पण खावट नाही.
ये बाहेर. वाईट वाला, चल. हा, हे चल, चल. इकडे इकडे. चल. इकडे इकडे.
डोळ्याचा राजा बाय.
<laughs>
या
ये रे.
या इकडे या खायला भाऊवाली.
ते बघ, ते बघ, म्हणते माझी कशी बैठक बसली बघा की.
ये रे बाळा.
तर इथं चला, चिकन लॉलीपॉप फुल, चिकन लॉलीपॉप फुल.
<laughs> चिकन लॉलीपॉप फुल. ते फुल म्हणते फुलला.
फुल फुल फुल.
थांब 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 थांब.
तू माझ्यावरच पण खाऊ तुम्ही.
तिकडे तिकडे पुढे
ओके.
आता पुढे
कोमल, आता मी काय हे करणार त्याचे कपडे काढ.
हा, कपडे काढा, त्याला बनेल घाला. मी कॅमेरा बंद करते, तसं काही नाही. हो हो, नक्की.
बाहू
हे बघ, बाकीच आहे.
बाहू आंबरे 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 बरोबर ना बरं
हं? गरमा गरम लॉलीपॉप
हा?
आंबरा
हा.
आहे का?
अमरेंद्र.
लाईक दोन, thank you.
आता बाहू म्हणा,
हा.
तब्येत कशी आहे का तुझी राणीताई?
बली म्हणा. आंबरे तर मग
इकडे इकडे इकडे.
गाडी गाडी गाडी.
थांब रे, थांब थांब, इथंच थांब.
इथे किरा आहे, किरा किरा. फॅन बंद करा ना.
नाही नाही.
काय त्या खाण्याची पद ग माया, इतकं मन लावून बसले पुन्हा. आता बरी आहे.
डोळ्याच्या
पोटाचं ठीक झालं का? भाऊजीला पण जय भीम, जय शिवराय.
आली. जय श्रीराम. सुवा हो गई.
सोनोग्राफी किती महिन्याची केली?
आमरे बाहुबली असंच असेल ना असं.
कसा?
हम्म, बरं योगा.
अरे बनेलच नाही या गोष्टी तुला. मला माझी बनेल घालू का? एटी फाय नंबर
मालक मा
सोनोग्राफी किती महिन्याची केली ग? तीन. आता कलर सोनोग्राफी असेल ना?
येते का ग?
हो.
येते का? आधी या.
सोनोग्राफी कलर केली बाई. माझी तर दर महिन्यात सोनोग्राफी असायची. मला लई भीती वाटायची लेकराला काय झाले का म्हणून,
आमरे बाहुबली बाहू
की दर महिन्यालाच आम्ही करायचो.
डॅडी नको ना, प्लीज प्लीज.
काय नको ना?
योगेश.
पाणी वाढलं का?
चल जाय झोप, अंगावर देतो तुला आणि अंगावरचं काढायचं नाही, झोपायचं डायरेक्ट.
खरं शपथ, मी दर महिन्याला मी सोनोग्राफी करायची. है ना हो? पाणी वाढलं का नाही?
डॅडी, डॅडी, पाणी द्या बरं.
लेकराला बरं आहे का?
पाणी नाही रे. पाणी आणू?
हा.
अंगावर.
जा बरं पाणी आणा. तीस तारखेला करायची का? आता येणार आहे? Okay okay.
पाच लिटर बाहुबली. मग पाच लिटर बाहुबली काय होते? मग
तुला बाहुबली सेट बघायला नेलं की बाळा?
हा.
बाहुबली सेट बघायला नेलं होतं तुला.
तुला बी आता बी नाहीच का?
आता डबल न्यायचंय?
हा, बरोबर.
तेव्हा पिक्चर लय गाजला होता रे, म्हणून गेलतो आपण.
हा.
लय फेमस पिक्चर झालता बाहुबली, म्हणून मग डॅडी म्हणले चल आपण बाहुबली सेटच बघून येऊ आता.
मग आता बी बघायचं. मग आता बी बघायचंय.
हम्म. राहून दे बा, काही काही दाखवून मला हो ताई.
ते बाय पण बघायचं ना.
चिकन लॉलीपॉप आ जाओ खाने के लिए. मला आता blood blood and black and white करायची आणि कलरची झाली का? तिसऱ्या महिन्यात करतात ना कलरची? खाताची नाही मला. <laughs> दाखवू नको का? <laughs> तिकडे बघा. काय करू आता, आणली भाऊजीनं खायला. सगळं स्वच्छ करून बसले होते माहिती आहे लाईव्ह घ्यायला. म्हणजे त्यासाठी सरप्राईज आहे. म्हटलं काय? Chicken lollipop. राणी वहिनी साहेब जय भीम. राणीचा स्वभाव लय भारी आहे पण बरं का, शोधून भेटणार नाही असा स्वभाव आहे तिचा. ओ मला आता याच्यात पाणी आणा आणि गॅस बंद करा.
ठीक आहे रे योगेश.
या खायला. खा वाटत नाही तरी टुचक्या देऊ देऊ खायला. राहुल बखळ बी लय आणले हो तुम्ही.
ठीक आहे,
एवढी नाही आणायची.
पाणी.
दोनशे चाळीस रुपये गेले.
चल, नको.
माझे माझे माझे.
नको बोललास की रे.
बाव
नाही, चौथ्या तिसऱ्या ग.
तवच ना डॅडी.
हो का?
तसं कशाला करायलास? पाणी सांडल बाळा.
खरं सांगू का, मला माहितच नाही. माझी सोनोग्राफी दर महिन्याला काढायचो आम्ही. सातवा बितवा काय नाही.
मम्मा, गॅस बंद केला का?
हम्म.
हो.
हम्म.
राहिला तेव्हापासून.
मी बंद करतो, मी बंद करून आलो.
गॅस
यस, आज माझ्याकडे बंद कर ड्युटी. काय ड्युटी बोल.
तरी
जय भीम आकाश भाऊ, आकाश भाऊ जय भीम.
शनिवारी मम्मा असं असं चालू करायला
बाईला बी जय भीम कर कोमल ताई. जेवण नाही नाही जेवण नाही, हे जेवण सारखा मी लुक केलाय.
कधी
शनिवारी
कधी रे?
गणेश दादा जेवण नाही, लॉलीपॉप आहे, लॉलीपॉप खावट नाही.
आणि कसं करू लागलं
टक करू लागले आणि आणि मी मी
अशा ठुसक्या देऊन खायले. एकच नंबर स्वभाव आहे राणी वहिनी साहेबाचा.
तिने एक टक केला ना की मी लगेच गॅस लागला.
हो खरंच मी म्हणाले ना, सोशल मीडियावर तुम्हाला शोधून भेटलं तर भेटणार ना.
ते मग मला कळलंच नाही. खालून बंद केला होता. हा, असं बंद करायचं असतं बाळा. आपलं काम झालं ना.
ते जेवणासारखा लुक केलाय मी. <laughs> इच्छा होत नाही म्हणून.
इकडे ना, तुम्हाला शाळेमध्ये पण शिकवतात का रे, गॅस चालू बंद करणे, हा ऑफ करणे, ऑन करणे? कसं
मम्मा
प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल
धन्यवाद भाऊ.
मम्मा मामाच्या जवळ मी रोज असं असं चिटकून राहतो.
एक मिनिट असतो उभा
तर मग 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 मी एका दिवशी बघितलं, मम्मा मम्मा गॅस मी बंद कर चालू कर.
म्हणून तुला सगळं माहिती आहे. कधी
मग तर शनिवारी मम्मा मम्मा टक टक करू लागली, त्याच्यातला एक टक केला ना मम्मा तुटकून ला मी लावला
कशी करू लागली?
अहो मी वरीच बेजार होते अहो, आणि या पोरानं खाली कवशीच बंद केला की.
गॅस.
असं पोरग आहे. गणेश दादा झालं का जेवण? मला तर राणी वहिनी खूप आवडतात बाताई.
हा.
मम्मा
राणी वहिनीला राणी वहिनीचा स्वभाव.
मम्मा
आणि अजून काय रे, दुसरी गोष्ट सांग ना मला, नवीन गोष्ट सांग.
राणी वहिनी तर छान आहे, तर स्वभाव छान आहे ना.
रस्ता कसा जायचा ते तरी सांग ना मला.
मला खावाट ना, मी फेकून देऊ का?
अरे अरे मला ऐकायचं, एक ऐकायचं. स्टार दाखव कुठं म्हटलं की नाही जात
भाग्यश्री हॉटेलला जेवायला जावं लागतं इकडे, हे काही खावाट नाही.
इथं हाय हाय
नाही.
इथं आहे, असं लागलेले
आमचं घर बघायचंय बघा. योगेशनं तीन आईस्क्रीम फिनिश केल्या तिघाच्या बी.
म्हणून इथंच आहे.
हाय अजय दादा, हे बघ लॉलीपॉप आणलाय.
पण कशाबद्दल केला होता ते सांग.
मी सगळं बरोबर केलं होतं ना मग
लॉलीपॉपला मी जेवणासारखा लुक दिलाय. क्लास
कोणतं?
लोक चलत चलत खातात.
अरे मला ते तरी सांगा कोणतं बरोबर केलं होतं. मला एकदा सांग.
माहिती नाही.
Thank you ताई.
Thank you. नाही, आमच्या आशीर्वाद आमच्या आशीर्वादानं तुझं चांगलं हो.
आता तुम्ही दाखवा होता ते ते
जय भीम. अजय दादा, कसे आहेत तुम्ही?
कशाबद्दल?
कशाबद्दल मी तुम्हाला अभ्यास
हा.
जेवण बिवण झालं का?
बरोबर करता.
कोणता?
कारण बोलतात खूप छान आणि बोलतात कारण बोलतात खूप छान आणि बोलतात पण खूप छान आणि बोलतात पण खूप छान.
तुला नॉमेनक्लेचर. असं सुमया मॅडम होत्या तुला का दुसऱ्या मॅडम होत्या?
त्याचा स्वभाव पण खूप छान बा ताई.
ते दुसरे
त्यांचं नाव सांग मला. मला नाव.
नसाई.
हम्म, अपने लिए जीते हैं.
हा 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 हा. नाव बोल, नाव बोल, नाव बोल.
अजय दादा, झालं का जेवण अजय दादा?
सांग.
आणि त्यांचं
राणीताई, काय खाल्लंस तू आज?
त्याच्यामुळं सुमया मॅडम त्यांना म्हणत नाही.
सांग लवकर. झालं, मी फेकून देणार आहे एवढं.
ती सुमया मॅडम माहिती नाही तिचं नाव.
मला नाव पाहिजे, योगेश, मला इथं पाहिजे अर्जंट.
<laughs> जावई कुठे आहे?
आणि नंतर कॉल.
अर्जंट कॉल आहे.
जावई का झोपला?
Daddy, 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 सोडा.
मग आहेच छान. अजय दादा, राणी ताईला सब केलं का? छान सपोर्टर आहे तू. लाईव्ह घेतली तर मी तिला घेऊन येत जाईल.
हा, बोल मग, असं बोल.
मी जेवण केलंय, पण ही साफसफाई मी आगावीची वाढली. आवाज येत नाही. आवाज येत नाही? येतो की, फुल आवाज आहे. पोळी भाजी भाजी पापड भजी भजी. अरे बापरे, हा
का? तिकडे तिकडे.
तोंडाला पाणी सुटलं भज्यानं. है ना सोनू? हे बघा जावई. <laughs> हो, हे काय करत ते काय विचारूच ना तुम्ही, आम्ही काय करतोय ते. एवढं घर घाण केलं योगेशनी.
आणि राहुलने पुसून नाही घेत.
आणि राहुलनी पुसून नाही घेतलं. <laughs> जावई बापूचे इन्स्टावरचे व्हिडिओ बघा की.
योगेश, चल येतोस का? योगेश, इकडे बघ. योगेश.